राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस गट यांचं गठबंधन च्या माध्यमातून राजर्षी शाहू विकास आघाडी ह्या चंदगड नगरपंचायतीच्या माध्यमातून मी स्थापन केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की पुरोगामी विचाराची, शाहू फुले आंबेडकर विचाराची सर्व नेते मंडळी चंदगडमधनं ही जी राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे किंबहुना या जिल्ह्यामध्ये, तर अशाच तऱ्हेनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कालपासनं चर्चा आम्हाला ऐकायला मिळाली की बीडमध्ये सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन होण्याच्या मार्गावर आहे किंवा इतर ठिकाणी सुद्धा नगरपालिका, नगरपंचायतीच्या ठिकाणी किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये असं गठबंधन होण्याच्या फार चांगल्या तऱ्हेनं चर्चा सुरू झालेली आहे.
दुसरा प्रश्न आहे, चंदगड नगरपंचायतीला आपण पुन्हा एकदा सत्तांतर करणार का?
गेले 5 वर्ष आम्ही जे गठबंधन होतं त्यामध्ये त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोर गेलो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय प्राची कानेकर ह्या नगराध्यक्षा होत्या आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि शिवसेनेचे मिळून आम्ही गेली 5 वर्ष या चंदगड नगरीचा चांगल्या तऱ्हेनं विकास केलेला आहे. मला तोच आत्मविश्वास आहे की केलेल्या कामावरती आणि पुरोगामी विचार आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती यावेळेला सुद्धा आम्ही नक्कीच ह्या चंदगड नगरपंचायतीवर राजर्षी शाहू विकास आघाडीचा झेंडा फडकवू.
या स्थानिक युतीमुळे महायुतीमध्ये काही अडचण येणार नाही का?
ह्यामध्ये आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही त्यांची पूर्व परवानगी घेऊन ही आघाडी स्थापन केलेली आहे. आणि मला तशा तऱ्हेचं जर इथं समीकरण महायुतीचं घडणार नसेल तर तुम्ही स्थानिक तिथं इतर मित्र पक्षांशी किंवा आपल्या विचाराच्या पक्षांशी आपण आघाडी करावी अशा तऱ्हेचे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या आणि त्याप्रमाणे हे गठबंधन घडलेलं आहे.
दोन्ही राष्ट्रवादी आणि एक काँग्रेस एकत्र आल्यास आपल्या बाजूला काय ठरणार आहे? नगराध्यक्षपदासाठी उमेदवार कोण?
सर्वांच्या विचारानं तिथं नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या दृष्टिकोनातून सर्वांची संमती आज तरी तिथं दिसते. आणि त्याचबरोबर सर्व 17 नगरसेवकांच्या ठिकाणी जे गठबंधन झालेलं आहे तिथं इलेक्टिव्ह मेरिटचा विचार करून सर्वांना समान जागा वाटप करून आम्ही कुणालाही कमी न लेखता आम्ही सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन जाण्याचा, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल, या सर्वांना घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे आणि त्यामध्ये आम्ही नक्कीच यशस्वी होऊ हा ठाम आत्मविश्वास आमच्या सर्व मंडळींना आहे.
चंदगडच्या जनतेला तुम्ही या युतीमधून निवडणूक लढवताना काय संदेश देणार आहात?
गेले 5 वर्ष ज्या तऱ्हेनं विकासाची कामं झालेली आहेत, आज सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट म्हणून आम्ही सत्तेत आहोत आणि मला विश्वास आहे की त्या माध्यमातून जिल्ह्याचे नेते, आमचे नेते नामदार हसन मुश्रीफ साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाश आबिटकर साहेब यांच्या माध्यमातून आणि नगरविकास मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या सर्व मंडळींच्या माध्यमातून राज्याच्या शेवटच्या टोकाला वसलेला हा तालुका, हा मतदारसंघ आणि त्यामध्ये ही चंदगड नगरपंचायत नक्की त्याचा विचार करून ते आम्हाला न्याय देतील आणि चांगल्या तऱ्हेची विकास कामं करून जे जनतेला अपेक्षित आहे, या चंदगड नगरपंचायतीतल्या सर्वसामान्य नागरिकांना जे अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.